लिमिटेडच्या ऑफिस बॉयने सुद्धा जबाब दिला आहे याबाबत आपली काय प्रतिक्रिया तुमच्या म्हणण्यानुसार जर तो वाचमन तिथला अवधा कंपनीचा जर म्हणतोय की तो कोण आरोपी त्यांना आला होता का काय आणि त्यांनी सांगितलं की मी गारुवा काय ते सरमाड का घरमाड त्याचा मी मानुषी आणि तो आडवा पडू नको त्याचा मानुषी असंच खंडणी मागताना त्या लोका चर्चावर काही असंच त्या करमाड्याने का खमाड्याने ते एक नंबरचे आरोपीने त्यांनी ही अवधा कंपनीच्या सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं होतं की धनंजय मुंडे साहेब तुम्हाला बघून घेतील मग मा, मी त्यांचा माणूस आहे अशी लोकात चर्चा आहे कारण त्यांनी अशाच धमक्या दिलेल्या इथून मागंसुद्धा खून करताना मग तो मुंडेचा खून असो त्या आंधळेचा खून असो किंवा तो गीतेचा असो अशाच धमक्या दिलेल्या त्यांनी फक्त सरकार धनंजय मुंडेला वाचवते अशी ही लोकात चर्चा आहे लोकांमध्ये चर्चा आहे की जो फरार आरोपी त्याने धनंजय मुंडेला सुद्धा लावले होते आणि त्यावेळेस धनंजय मुंडेने असं सांगितलं होतं जणू आता हे चर्चा जनतेत ही आता पारापारावर होणारी चर्चा आहे म्हणल्याच्यानंतर शंभर टक्केच ती बाहेर येणार गावात चर्चा झाल्याच्यानंतर ती वाऱ्यासारखी पसरत पसरत जाणार कुठल्या तरी त्यांच्याच गावात चर्चा होणार आणि मग ते बाहेर येणार त्यांनीही फोन केला होता तर त्यावेळेस असं सांगितलं होतं म्हणून आता ही लोकांमधली चर्चा आहे आता ही खरी खोटी तपास यंत्रणेने बघितली पाहिजे आणि खरीच असायला पाहिजे खोटी असण्याचं काहीच कारण नाही की त्यांनी फोन लावला होता जणून फरार असताना त्या एकट्या फरार असल्या त्यांनी एकट्यानेच नाही तर फरार असणारे ती नऊ आरोपी त्यांनीसुद्धा की असं असं आमच्याकडून खून झाला आहे हेही त्याला माहीत होतं तरी त्या धनंजय मुंडेने असं सांगितलं जणून की मी आहे ना तुम्हाला काय करायचं तुम्ही निवांत राहा अशीसुद्धा लोकांची चर्चा आहे मग आता जरा हे त्याचे लोक आहेत आपण आता आपण त्याच्या पुढे जाऊ लोकातल्या चर्चेच्या आपण त्याच्यातल्या पुढे जाऊ आता ती खरी खोटी येते ते होत राहील त्याच्याही पुढे जाऊ हे लोक धनंजय मुंडेचे खंडणीसाठी बैठक मुंबईत पण जाईल खंडणीसाठी बैठक धनंजय मुंडेच्या ऑफिसला पण जाईल परळीच्या जा। हे लोक याचे आहेत कटराचा तो पण एकशे वीस ब मध्ये येतोय सामूहिक कटा मग त्याला सहा रुपये तीनशे दोन मध्ये का केलं नाही सरकारनं एक आमदार आहे म्हणून तुम्ही जर आमदार आहे म्हणून फडणवीस साहेब आणि आजी दादा तुम्ही जर सांभाळता तर एक दिवस असा उगणार आहे की तुम्हाला सुद्धा ते संकटात नेणार शेवटी नीत एकदम खाणार नाही सगळं बाहेर येणारच फडणवीस साहेबांनी आणखीन एक चूक केली याच्या फडणवीस साहेबांनी सहा आरोपी लोकांना काय केलं नाही कस काय आरोपी येते फक्त नऊकस काय त्यांना गाड्या घेऊन फिरवणारे आरोपीला घेऊन पळवणारे हे आरोपी होत नाहीत का इथून पुढे जर असे काही घटना झाल्या एखाद्याने खून केला कुठं काय केलं आणि तो जर पळून गेला आणि त्याला जर एखाद्या मोटरसायकलवर नेलं लांब नेऊन सोडलं तुम्ही त्याला आरोपी नाही करणार का तुम्ही त्याला आरोपी नाही करणार का दोन कुठं मग म्हणजे नेऊन सोडणारा संत का संत महंत झाला का नेऊन सोडणारा तो पण तेवढाच गुन्हेगार झाला कारण तो त्या सामूहिक कटात असे गाड्या वेली आहेत त्यांना घरं देणार आहेत पैसे पुरवणारे आहेत काही डॉक्टर लोक आहेत त्याच्यात पैसे देणारे काही पोलीस अधिकारी त्याच्यात काही पोलीस अधिकाऱ्यांनी सहकार्य केले आरोपीला ते पण आहेत काय ते हो कोण डॉक्टर आहे राऊत म्हणून कोणीतरी बीडचा तो सुद्धा आहे कसं काय काय त्या डोक्याला नसत्या मुंग्या मुं। आल्या म्हणून त्याला आयसीयू मध्ये ऍडमिट ठेवलं त्याने म्हणजे असे कित्येक जण तरी गेवरायचा आहे शिवाजीनगरचा पी आहे गेवरायचा आहे परत तो एक आहे त्याच्यानंतर तो महाजन आहे हे जर तुम्ही आणखीन यांना निलंबित निलंबित करण्या यांना ना बडतर्प करायला पाहिजे सगळ्यांना सहारुपी करायला पाहिजे का केलं नाही हे लोकांना फडणवीस साहेब कळत आहे तुम्ही सरकारचा प्रतिनिधी या आंदोलनात घातला त्याच्या माध्यमातून तुम्ही हे सह आरोपी आणि धनंजय मुंडे वाचवलेला आहे याचा पुनर्तपास होणार आहे आणि करावाच लागणारे त्याशिवाय देशमुख कुटुंबाला न्याय मिळणार नाही कारण याच्या जवळपास दीडशेपेक्षा जास्त आरोपी होत सह आरोपी होते धनंजय मुंडे तीनशे दोनमध्ये मध्ये हाई हे सिद्ध झाले कारण हे लोक ज्याने जबाब दिला आहे हे लोक धनंजय मुंडेचे आणि यांनी धनंजय मुंडेसाठी कोण केला पैशासाठी केलेला आहे त्यामुळे धनंजय मुंडे तीनशे दोन मध्ये घ्या नसता एक दिवस सरकार पुढं संकट म्हणून धनंजय मुंडे उभा असणार आहे सरकारनी विशेष करून फडणवीस साहेबांनी राजेंदादा याला वाचू नका तुम्ही जर वाचवलं तर याचे परिणाम आणि फळ तुम्हाला काही दिवसांना पहिला भोगावे लागणार आहेत आज तुम्हाला वाटत असं आमची सत्ता आहे म्हणून आम्ही तुला वाचू पण एक ना एक दिवस हे प्रकरण री तपासाला डबल तपासाला बाहेर निघणार आपण त्याच वेळेस सांगत होतो आणि हे सत्य होतं सत्य कधी झाकत नाही शेवटी काय असतं माहिती आहे का किती तुम्ही प्रयत्न केले तरी केलं काही गोष्टी मान्य नसत्या शेवटी त्यांनी कोणासाठी केलं त्या, के त्या आरोपींनी तर धनंजय मुंडेसाठी ही धनंजय मुंडेची एक संघटित गुन्हेगारी करणारी टोळी होती जी जमिनी हडपायची कुठं खंडाने वसूल करायचे आणि हे धनंजय मुंडेला सगळा पैसा दिला जायचा त्यांच्याकडून एक नंबरचा आरोपी तो हे टोळी तयार करून असे कृत्य घडून घडून शेवटी आज महाराष्ट्रातल्या जनतेसमोर सत्य बाहेर आलंच की यांनीच खून केला आहे याच्यात के एक नंबरच्या आरोपीनेच ख त्या खंडणीसाठी फोन करायला लावला आहे हे आता सिद्ध झालं त्यांच्याच माणसानं सांगितलं आहे आम्ही त्यावेळेस सांगत होतो तर हे त्यांच्याच काही धनंजय मुंडेच्या टोळीला ही गोष्ट पटत नव्हती की ते सांगायचे की आमचाच माणूस चांगला आहे म्हणजे खून करणारा माणूस कधी चांगला नसतो तरी ह्या धनंजय मुंडेने त्यांना मोर्चे काढायला लावले रास्ता रोखं आंदोलनं करायला लावले मी माझा काही संबंध नसताना सुद्धा माझ्यासुद्धा फोटोला धनंजय मुंडेंनी चपला हणायला लावल्या आहे ला म्हणजे शेवटी तुम्ही असं कितीही कृत्य केलं तरी नियतीला मान्य नसतं आज ते झालं आणि तुम्हाला त्याचं फळसुद्धा मिळालं माझ्या नादी जर लागले ना इथून पुढेही तरी आणि माझ्या समाजाच्या बी नादी लागले तर मी सोडणार नाही आहे कारण हे सत्य सत्तेचे सत्ते की यांनी खून केला आणि धनंजय मुंडेच्या सांगण्यावर केला फक्त धनंजय मुंडे जाणून बुजून सरकारनं त्याला वाचवले आहे जाणून बुजून काही गरज नसताना सरकारने विशेष करून अजितदादा पवारांनी आणि फडणवीस साहेबांनी त्याला वाचवायला नाही पाहिजे कारण त्यांनी इतकी क्रूर हत्या घडून आणली की अशी क्रूर हत्या या राज्यात कोणीच केली नव्हती म्हणून त्याला पाठीशी घालू नका त्याच्यामुळंच धनंजय मुंडेला पैसे पाहिजे होते धनंजय मुंडेच्या कार्यालयात ही बैठक झाली आणि त्याच्यानंतर खंडणी अपहरण आणि खून ही घडून धनंजय मुंडेने आणला त्यामुळे तीनशे दोनमध्ये धनंजय मुंडे आरोपी शंभर टक्के तो झालाच पाहिजे आणि गृहमंत्र्यांनी ते करावंसुद्धा फडणवीस साहेबांनी जर केला नाही तर एक ना एक दिवस दिवसं बदलणार आणि या संतोष भायाच्या खून खटल्याचा पुन्हा तपास होणार पण पन धनंजय मुंडे तीनशे दोनमध्ये आहे त्याला घेतलंच पाहिजे हे जे आरोपी आहेत यांनी जे आता कबुली दिली की खून आम्ही केला अपहरण आम्हीच केलं त्यांनी हेही सांगितलेलं असावं की धनंजय मुंडेच्या सांगण्याहूनच आम्ही केले कारण धनंजय मुंडेचेच कार्यकर्ते आहेत ते धनंजय मुंडेला पैसे देत होते त्याच्याच पक्षातले त्याचेच कार्यकर्ते आणि रोज त्याच्याजवळ राहत होते त्याच्या बळाशिवाय शक्तीशिवाय त्यांनी पाठबळ दिल्याशिवाय यांच्यात धमक नाही तो शंभर टक्के तीनशे दोनमध्ये आहे सरकारी प्रतिनिधी या आंदोलनात घुसले सरकारचे आणि त्यांनी धनंजय मुंडेला वाचवलं त्यांनी एडवकर पाप घेतलेलं आहे याचा परिणाम आणि फळ त्यांनाही भोगावं लागणार